तर मित्रांनो, पुणे तलाठी जिल्ह्याच्या पुन्हा एकदा जागा सुटलेल्या आहेत. बऱ्याच मुलांना पण अपेक्षा होती की पुण्याच्या जागा किती असतात. तर मित्रांनो, या अपेक्षाला तुम्हाला सांगतो कशा प्रकारच्या जागा आहेत, त्यामुळे तुम्ही चॅनलवर शेवटपर्यंत बनून राहा, कारण की खूप महत्त्वाचं आहे. मी याच्यामध्ये तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स पण सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळं तुम्हाला अभ्यासाला पण मूड येईल हे सगळं माहीत असल्यावर. चला तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो कशा प्रकारे तलाठी पद महापद भरती 2019 पुणे जिल्हा. तर बघूयात आपण जागा कशा आहेत, तुम्हाला झूम करून दाखवतो चांगल्या प्रकारे, त्यामुळे काळजी करू नका. एकदम तुम्हाला सोप्या भाषेत आणि एकदम आपल्या मित्रताच्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगतो मित्रांनो. चला तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो एकूण अजासाठी किती येतं. अजासाठी 7 जागा इथं बघू शकता, त्याच्यामध्ये सर्वसाधारण 3 आहेत आणि महिलासाठी 2 आहेत आणि माजी सैनिकला 1 जागा आहे. अशा एकूण 7 जागा आहेत. त्याच्यानंतर आहे अजासाठी, अजा झालं, त्याच्यानंतर आहे अजासाठी, अजासाठी आहेत 13 जागा. त्याच्यानंतर सर्वसाधारणला 3 आहेत, महिलाला 4 आहेत आणि खेळाडूसाठी 1 आहे. अशा एकूण 13 जागा आहेत. प्रकल्पग्रस्ताला 1 आहे, माजी सैनिकला 1 आहे. त्याच्यानंतर आहे विजा असाठी एकूण 4 जागा आहेत. त्याच्यानंतर सर्वसाधारणला 1 आहे, महिलासाठी पण 1 आहे, त्याच्यानंतर माजी सैनिकला पण 1 आहे आणि त्याच्यानंतर आहे विजा असाठी 4 आहेत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिलीमध्ये सामील व्हा, कारण की अशा नोटिफिकेशन मी घेऊनच येत जाणार आहे. आणि शेजारी असलेली नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, कारण की अशी नोटिफिकेशन बेल आल्याला तुम्हाला कळत जाईल. आणि मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायचा, कारण की मला कळत जाईल की माझी मेहनत कायम करते, त्यामुळे तुम्ही लाईकच करत नाही. ज्यावेळेस तुम्ही लाईक करता त्यावेळेस मी अजून व्हिडिओ एकदम असे परफेक्ट आणि पारदर्शक बनवत जाईन. तर मित्रांनो, ते पटकन निळं करून टाका, कारण की खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर भजबसाठी 3 आहेत, सर्वसाधारणला 1 आहे आणि सगळ्याला एक एक जागा आहे. भजकसाठी 1 आहे, एकच जागा आहे. भजडासाठी 3 जागा आहेत, त्यासाठी सर्वसाधारणला 2च आहेत. विमाप्रसाठी 1 आहे, सर्वसाधारणला 1च आहे. इमावसाठी 14 जागा आहेत, त्याच्यामध्ये सर्वसाधारणला 2 जागा, महिलाला 5 जागा, सर्वसाधारण महिलाला 5 जागा. त्याच्यानंतर खेळाडूला 1 जागा आहे आणि माजी सैनिकला 2 जागा आहेत. अशा एकूण 14 जागा आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, SEBCला 11 जागा आहेत, त्याच्यामध्ये सर्वसाधारणला 3 आहेत, एकूण 11 जागा आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला एकूण 8 जागा आहेत, बघू शकता. आणि सर्वसाधारण 3, महिला 3. त्याच्यानंतर ओपनसाठी 13 जागा आहेत, सर्वसाधारणला 4 आहेत, महिलाला 4 आहेत. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता सर्वसाधारण महिला आणि खेळाडूला 1 आहे, त्याच्यानंतर माजी सैनिकला 1 आहे, अशा एकूण. त्याच्यानंतर हे PSAसाठी 9 जागा आहेत, सर्वसाधारण 9, महिला 1. त्याच्यानंतर महिलाला किती दिलं मित्रांनो, अशा प्रकारे एकूण 79 जागाची भरती आहे. तर तुम्हाला सांगतो तलाठी भरतीचं कागदपत्र काय काय लागतं, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपल्याला सगळ्याला उत्कंठा होती की शैक्षणिक पात्रता काय, तर जाहिरातामध्ये नमूद पदासाठी म्हणजे उमेदवारांनी म्हणजे पदवी लागते मित्रांनो. आता तुम्हाला मेन पॉईंटवर नेतो, कारण की तुमचं टाइमपास नको व्हायला. इथं तुम्हाला मेन पॉईंट हा की चौकोन करून दाखवतो, एवढंच वाचून दाखवतो. शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान इथं बघू शकता मध्ये नमूद केलेल्या संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इथं काय दिलं आहे, MSIT उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नसल्यास इथं काय दिलं, नसल्यास शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग प्रशिक्षण 2000 प्रक 61 2001 39 दिनांक 19/3/2003 नुसार 19/3/2003 नुसार संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत सादर करणे आवश्यक राहील. इथं काय दिलं आहे, 2 वर्षाच्या आत समावेश करणे म्हणजे आवश्यक राहील. बघू शकता तुम्ही, त्यामुळे काही काळजी करू नका मित्रांनो. पुन्हा एकदा लक्ष देऊन ऐका. इथं काय दिलं आहे, शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान इथे नमूद केलेल्या संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नसल्यास शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग 19/3/2003 नुसार संगणक अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. त्यामुळे इथं ढळढळीत लिहिलं आहे, 2 वर्षाच्या आत तुम्ही प्राप्त करणे आवश्यक राहील, त्यामुळे काही काळजी करू नका. त्याच्यानंतर मित्रांनो, परीक्षा 200 गुणाची, एकूण 100 प्रश्न आहे, प्रत्येक प्रश्न 2 मार्काला आहे, हे सर्वांना माहीतच आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ओपनसाठी 500 रुपये आणि आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी 350 रुपये चलन आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, उमेदवाराचे नाव, वडिलांचे नाव, पतीचे नाव, आडनाव, आईचे नाव, जन्मदिनांक, भ्रमणध्वनी क्रमांक, छायाचित्र, स्वाक्षरी ही माहिती असणे उमेदवाराला सविस्तर द्यावी लागेल, हे सगळ्याला कळतं. तर मित्रांनो, एकदम महत्त्वाची सूचना आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐका. उमेदवाराने तलाठी या पदाकरता अर्ज करीत असताना त्याला ज्या जिल्ह्याच्या पदाकरता अर्ज निवडायचा आहे, करायचा आहे, तो जिल्हा काळजीपूर्वक निवडणे गरजेचं आहे. काय दिलं, काळजीपूर्वक निवडणे गरजेचं आहे. त्यामुळे डोकं शांत ठेवून बघा तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात जायचं आहे. इथे निवडत असलेला जिल्हा आणि तुम्ही तुमच्या पत्त्यास निवडत असलेल्या जिल्ह्यातला कुठलाही संबंध नाही. तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्याचा आणि त्याचा कुठेही तुम्ही अप्लाय करू शकता असं इथं सांगितलं आहे. इथे ढळढळीतलेलं असतं मित्रांनो. तिथं फॉर्म भरत असताना तुम्ही त्याच्या जवळ बसा आणि प्रत्येक एक ना एक वेळ चेक करत जा, कारण की आपल्या जिंदगीचा प्रश्न असतो. फॉर्म चुकल्यावर परत पुन्हा मग बऱ्याच मुलाचं काय होतं, फॉर्म चुकीचे भरतात काही काही नेट कॅफेवाले. इथे दिलं आहे please select the district you want to apply. इथं ढळढळीत लिहिलं आहे, मराठीमध्ये पण सांगतो, आपण अर्ज करू इच्छित असलेला जिल्हा निवडा. तर आपण अर्ज करू इच्छित असलेला जिल्हा निवडायचा आहे. आपण अर्ज सबमिट केल्यानंतर कोणत्याही कारणास्तव फील्डमध्ये बदल केला जाणार नाही किंवा तशी विनंती स्वीकारली जाणार नाही. तर मित्रांनो, आपण अर्ज सबमिट केला काही हे सगळ्याला माहीत असतं, काही बदल करता येत नाही. इथे पुन्हा एकदा MSIT वाचून दाखवतो, कारण की सगळं तुमच्या डोळ्यासमोर आहे. मराठी भाषेतील प्रावीण्य, MSIT प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य, अपंगत्वाचा प्रकार लागू असल्यास या संबंधाची माहिती द्यावी लागेल.
पुन्हा एक सूचना आहे मित्रांनो, उमेदवारांनी देण्यात आलेले परीक्षा केंद्र कोणत्याही परिस्थितीमध्ये बदलण्यात येणार नाही. एकदा सिलेक्ट करा डोकं शांत ठेवून. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला काही माहिती लागत असली तुम्ही ह्या फोनवर कॉल करून लिहून घेऊ शकता आणि तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो तुमच्या यशासाठी तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा. तुम्ही यशस्वी व्हा यावर्षी, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तब तक के लिए जय हिंद, जय Maharashtra, best of luck, thanks for watching.